रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा हे ब्रीद असणारी आणि उत्तर महाराष्ट्रात अल्पावधीत नावलौकिक मिळवणारी श्री समर्थ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन सातपूर अशोकनगर पोलीस चौकीसमोर पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आले. श्री समर्थ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रुग्णांना परवडेल अशी अत्याधुनिक सेवा देण्यास कटिबद्ध आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असणारे हे रुग्णालय रुग्णांच्या विश्वासामुळे नवनवीन टप्पे गाठत आलेलं आहे. या रुग्णालयाची स्थापना डॉक्टर निलेश लोंढे, कैलास महाजन, राकेश शर्मा, देविदास फडांगे, दीपक लोंढे, राहुल शंकर, रितेश शहा, पंकज पाटील, संदीप पाटील, अमोल पाटील, तुषार पाटील यांनी केली आहे. नागरिकांना दर्जेदार आणि परवडणारी आरोग्यसेवा देण्याचा यामागे उद्देश आहे. आता हे हॉस्पिटल आरोग्यसेवा क्षेत्रात एक नवा अध्याय सुरू करताना नवीन जागेत स्थलांतरित झाले आहे. खाटांची क्षमता असणारे चोवीस तास आपत्कालीन सेवा, तज्ज्ञ डॉक्टरांची अनुभवी टीम, तसेच सर्व प्रकारच्या वैद्यकीय तपासण्या आणि सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, कॅथलॅब या रुग्णालयात उपलब्ध आहेत. या रुग्णालयात महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या सुविधा आहेत.
Okay roll.
आज या ठिकाणी श्री समर्थ हॉस्पिटलचं उद्घाटन सोहळा झाला. खरोखर आपल्या परिसरामध्ये सर्वच टीमने, परंतु आमचे परिचित, आमचे मित्र महाजन सरांनी जी काही सेवा दिलेली आहे या परिसरामध्ये, तो कोविडचा काळ असो किंवा इतर दिवस सुद्धा, कधीही त्यांनी, महाजन सरांचं नाव असं झालेलं आहे सर की कधी पैसे म्हणून त्यांनी पेशंटकडे बघितलं नाही आणि असे त्यांनी आता भव्य असं हॉस्पिटल या ठिकाणी चालू केलं. संपूर्ण टीमला व त्यांच्या पुढील भविष्यामध्ये सगळ्याच टीमला या हॉस्पिटलची नक्कीच भरभराटी होईल. कारण महाजन सरांच्या हाताचा गुण म्हटलं की आमची अख्खी फॅमिली गेलो का ते म्हणतात एकच गोळी खा, तुम्ही रिपेअर होणार. आणि त्यांच्या शब्दामध्ये जी ताकद आहे त्याच्यात मी तर मला रात्री बारा वाजता पण ते एकच गोळी देतात, सकाळी गेलो तर एकच गोळी देतात. असे महाजन सरांचे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत आणि तुमच्या सर्वच टीमला घेऊन त्यांनी हॉस्पिटल टाकलं. मी आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे व आमच्या देवरे परिवारातर्फे त्यांना
Okay roll.
आज अशोकनगर सातपूर परिसरामध्ये आमची सगळी जुनी मित्रमंडळी, डॉक्टर सगळे खऱ्या अर्थाने एक पंधरा ऑगस्टच्या दिवशी हा आनंदोत्सव एक वेगळ्या पद्धतीने नऊ डॉक्टर्स एकत्र येऊन, वेगवेगळा अनुभव असलेले डॉक्टर या अशोकनगर मधील या कामगार वस्तीमध्ये अतिशय योग्य काम करत असताना एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आली, एक चांगला विषय त्यांच्या पुढे आला आणि त्यांनी या ठिकाणी श्री समर्थ नावाने या ठिकाणी ही मोठी मल्टी फॅसिलिटी हॉस्पिटल या ठिकाणी उभं केलं. खऱ्या अर्थाने या भागाची ही गरज होती आणि ती अचूक गरज ओळखून या सगळ्या नऊच्या नऊ डॉक्टरांनी एकत्र येऊन येथील कामगार, गरीब, गोरगरिबाला कशी आपल्याला चांगली रुग्णसेवा देता येईल या दृष्टीने खऱ्या अर्थाने ते एकत्र आले.
खरंच आनंद होतो, कारण मी गेल्या वीस वर्षापासून ह्या नगरामध्ये नगरसेवक म्हणून काम करतो आणि मी पर्सनली ह्या सगळ्या डॉक्टरांना ओळखतो, कारण मी बाजूच्याच बिल्डिंगमध्ये सुरुवात माझी पण झालेली आहे. आज अनेक गोष्टींचे अनेक वेगवेगळे आजार पाहता हा कामगार एरिया आणि इंडस्ट्रीयल बेल्ट असल्यामुळे इथे राहणारे जेवढे नाईन्टी नाईन पर्सेंट लोक हे बाहेरगावून आलेले, वेगवेगळ्या राज्यातले आहेत, काही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाही. मला वाटतं अनेक घरांशी, अनेक लोकांशी परिचित असलेले हे सगळे डॉक्टर असल्यामुळे नक्कीच या हॉस्पिटलचा त्या लोकांना खूप चांगला फायदा होईल. माझ्या वतीने कुठली अडचण असेल, कुठलाही काही काम असेल, शासकीय योजनांचं असेल किंवा कामगारांच्या मेडिकल फॅसिलिटीच्या दृष्टीने असेल, नक्कीच मी तुमच्या बरोबर.
आज अ, श्री समर्थ हॉस मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटनाप्रसंगी अ, बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. अ, या कार्यक्रमाला, या हॉस्पिटलसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. डॉक्टरांच्या हातून अनेक रुग्णांची सेवा घडो अशीच मी अ, प्रार्थना करते आणि या हॉस्पिटलला पुन्हा एकदा शुभेच्छा देते.
आज आमच्या या या महाजन असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी असतील, यांनी जे समर्थ हॉस्पिटल त्या ठिकाणी आज टिकलेलं आहे, टाकलेलं आहे, त्याचं उद्घाटन मला वाटतं गिरीशजी महाजन यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि जेव्हा हॉस्पिटल टाकल्यानंतर मी या ठिकाणी एकच सांगेल की ही कामगार वस्ती आहे. कामगार वस्तीमध्ये या ठिकाणी सांगताना कामगारांचा पगार कमी असतो. तुमच्याकडे ज्यावेळेस पेशंट येतं त्यावेळेस पेशंट आल्यानंतर त्यांना कामगाराच्या हिशोबानेच त्याची ट्रीटमेंट झाली पाहिजे. त्यांच्या कमीत कमी पैशामध्ये तो चांगला कसा बरा होईल याकडे जर आपण लक्ष दिलं तर नक्कीच आपलं हॉस्पिटल चांगलं चालल्याशिवाय राहणार.
उद्घाटन झालेले आहे.
आपण या अशोकनगर परिसरामध्ये श्री समर्थ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल थर्टी बेडेडच्या अद्ययावत सुसज्ज आपण चालू करत आहे. एक आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने अ, मी and doctor L S Tuplonde sir, Mahajan sir, Sinkar sir, Pankaj Patil sir and Amol Patil sir, हे आमचे एक मोठं साई समर्थ हॉस्पिटल भडांगे सर एक मोठा परिवार आहे. एक सोबत आपण युनिटी करून अद्ययावत हॉस्पिटल चालू करत आहे. आमच्या इथं I C U, अतिदक्षता विभाग, general ward, female ward, दोन minor O T, एक minor O T plus major O T सर्व सुविधा आपण इथं पुरवणार आहोत. सर्व मेडिक्लेम सुविधा सुद्धा इथं अवेलेबल आहे. हा कामगार वसाहत असल्यामुळे आमचे प्रयत्न हेच राहिले की कमीत कमी खर्चामध्ये आपण रुग्ण कसं बरं करावं, बरोबर. हा आमचं मोटोर आहे. याचं आम्ही नक्कीच दक्षता घेऊया. आपल्या आज उद्घाटनासाठी शशिकांत जाधव साहेब, समाधान देवरे साहेब, नंदू जाधव साहेब, दीक्षाताई लोंढे, धर्माधिकारी सर या सर्वांचे आज आशीर्वाद लाभलेला आहे. हा जो प्राईमेसेस आहे याच्यामध्ये आहिरे दादा यांचे खूप सहकार्य लाभलं आम्हाला. त्यांच्यासोबतच इथले जे काही कामगार आहेत ज्यांनी हा युनिट उभारण्यामध्ये फार मदत केली त्यांचे पण आम्ही खूप आभार मानतो आणि तुम्हाला गवाही देतो का हा श्री समर्थ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तुम्हाला कायम तुमच्या सोबत राहील. आणि आम्ही रुग्ण आमच्याकडे सर्व जे मशीन असेल, व्हेंटिलेटर असो, सीआर्म मशीन असो, डिफिब्रिलेटर असो, सर्व सुविधा आम्ही इथं आहेत. भविष्यामध्ये आमचा प्लॅन आहे की आमच्या इन हाऊस पॅथॉलॉजी लॅब आहे, मेडिकल आहे, एक्सरे युनिट पण आहे. इन फ्युचर आम्ही प्लॅन केलेलं आहे two D echo and other जे काही गरज लागेल लाईफ सेव्हिंगसाठी आज आम्ही पुरवणार आहोत, याची मी नक्कीच गवाही देतो. आणि माझ्या समर्थ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परिवारातर्फे खूप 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 शुभेच्छा. Thank you. Thank you. नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल की तुम्ही एकदा आपल्या परिसरामध्ये जेवढं हॉस्पिटलचा तुम्हाला अनुभव असेल ते सोडून एकदा नक्कीच आपण समर्थ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला या आणि त्यांच्यात आणि आपल्यामध्ये काय डिफरन्सेस आहे ते नक्कीच तुम्हाला मिळेल. इथं आम्ही twenty four by seven all staff आणि सर्व आमचे डॉक्टर्स कोणी ना कोणी नक्कीच भेटेल. Twenty four by seven physicians available आहे आणि आम्ही नक्कीच प्रयत्न करू आपल्या अनुभवातून तुम्ही ज्या परिसरात ज्या हॉस्पिटलचा अनुभव मिळाला असेल त्याच्यापेक्षा नक्कीच आम्ही डिफरन्स आहोत ते आम्ही सिद्ध करणार, हे मी गवाही.
आणि यावेळेस प्रमुख मान्यवर खासदार राजाभाऊ वाजे, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, मनसे नेते दिनकर पाटील, माजी नगरसेवक सलीम शेख, विलास शिंदे, नंदुशेठ जाधव, योगेश शिवरे, शशिकांत जाधव, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, माधुरी बोलकर, पल्लवी पाटील, समाधान देवरे, विक्रम नागरे, गोकुळ नागरे, doctor Dharmadhikari sir, doctor Karad, doctor Manoj Chopra, मनपा वैद्यकीय अधीक्षक doctor Nitin Raote, doctor Yatindra Dubey, doctor Nilesh Tuplonde, doctor Saurabh Borgaonkar, doctor Bhalchandra Thakare, doctor Sheetal Surjuse, doctor Abhinandan Kothari, doctor Swapnil Khairnar, doctor Amol Waje, doctor Pratibha Wagh आदी मान्यवरांनी उपस्थित राहून श्री समर्थ हॉस्पिटलला शुभेच्छा दिल्या. तर विशेष सहकार्य अभिमन्यू पवार, प्रतिमा अभिमन्यू पवार, सातपूर अंबड doctor association, Nashik integrated medical association, family physician medical association, Nashik district homeopathy association यांचे सहकार्य लाभले. एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.